ही कोणती रांगोळी आहे?
अ, हा प्युमी स्टोन आहे. आपला रामेश्वर आहे ना, तिथून आणलेला आहे. हा दगड जो आहे हा पाण्यामध्ये तरंगतो. आपलं जे अ, लावा जो असतो ना, तर त्यापासून तयार झालेला हा स्टोन आहे. याच्यामध्ये आपले जे मुलं आहेत तर त्यांनी रा आपलं स्टोन पेंटिंग केलेली आहे. ही सर्व आपला अनाथ आश्रम आहे इन्फंट इंडिया, त्या मुलांनी ही सर्व स्टोन स्टोन पेंटिंग केलेली आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव निशा.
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 कुठून आलात तुम्ही?
अ, इन्फंट इंडिया आनंदग्राम पाली बीडवरून आलो होतो आम्ही.
बीडवरून. आणि तुमचा कोणता स्टॉल आहे?
आणि अ, कलाग्राम.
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 त्यामध्ये कोणत्या गोष्टी येतात?
त्यामध्ये भरपूर गोष्टी, हे सगळ्या मुलांनी तयार केलेल्या वस्तू आहेत. जसं की ही पायदान आहे, जुन्या साड्यांपासून त्यांनी त्यांचं हे विणकाम केलेलं आहे. तसेच हे हँडवॉश सोप आहे, हे तुम्ही बेसिंगला हँग करून हँडवॉश करू शकता. अशा कापडी पिशव्या ज्या आहेत ह्या पण मुलांनी तयार केलेल्या आहेत. त्यावरती पेंटिंगसुद्धा मुलांनी तयार केलेली आहे. जसं की आता ही धूपदाणी आहे, ही रिव्हर्समध्ये आहे. इथं रिव्हर्स धूप ठेवलं की ते अ, असं अभिषेक केल्यासारखं जे श- शंकराची पिंड आहे तर त्याचा अभिषेक होतो. हे सगळं पण मुलांनीच तयार केलेलं आहे. त्यामध्ये ही सी नॉर्मल धूपदाणी आहे, त्यामध्ये इथं धूप ठेवायचा, त्याचा पण धूप असा बाहेर येतो. हे अगरबत्ती स्टँड आहेत, हे पण अगरबत्ती स्टँडच आहे. त्यामध्ये मुलांना इथं जशी कल्पना येईल तसं त्यांनी तयार केलेलं आहे. हे पण अशी ज्वेलरी वगैरे जी आहे हे पण मुलांनीच तयार केलेली आहे. हे पॉकेट आहेत खादीचे, हे पण मुलांनीच तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये पेंटिंगसुद्धा आपल्या या मुलांनी तयार केलेली आहे. अशा भरपूर
त्याचबरोबर भरपूर सगळ्या पलीकडे पण भरपूर गोष्टी दिसतात.
हो, याबरोबर भरपूर म्हणजे गोष्टी ज्या आहेत त्या मुलांनी तयार केलेल्या आहेत. त्यांना सुचेल तसं मुलं तयार करतात.
भीमथडीचा अनुभव कसा आहे?
भीमथडीचा आनंद खूप छान आहे, एकदम खूप मस्त वाटतंय. आमचं जे साहित्य जे आहे तर ते विक्री होत आहे आणि अ, आम्ही जे बनवलेलं आहे त्याला कुठंतरी अ, मागणी आहे, याचा खूप आनंद वाटतो.
इकडे सगळी गर्दी दिसते भरपूर.
हो, खूप.
नक्कीच खूप छान वाटलं.
Thank you. Thank you sir.